नमस्कार मंडळी, आज आपण एकदम मूग डाळीपासनं एकदम व्हेज कोफ्ता म्हणजे हॉटेल स्टाईल भाजी बनवणार आहोत. तर आत्तापर्यंतची मूग डाळीची ही रेसिपी तुम्ही कधी पाहिली किंवा ऐकली नसेल तर नक्की ट्राय करा. आणि हे कोफ्ते जे आहे तुम्ही कोथिंबीर वडीसारखे तसे पण खाऊ शकता आणि याची भाजी तर अगदीच अगदीच टेस्टी लागते, तर नक्की ट्राय करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. आता एका बाउलमध्ये हे भिजवलेले, रात्रभर भिजवलेले मूग आहेत. हे 2 वाटी मूग घ्यायचे आहे. मी ते 5 लोकांची भाजी बनवते आहे, तर त्यानुसार मूग घ्यायचे आहेत. 2 वाटी स्वच्छ भिजलेले मूग धुवून घेतले आणि आता या मुगला आपल्याला मिक्सरला फिरवायचं आहे. या मुगासोबत आपल्याला लसूण, 4-5 पाकळ्या लसूण घालायचा, कोथिंबीर घालायची, थोडीशी मूग मी काढून ठेवलेले, एवढं बसणार नाही, बारीक होणार नाही म्हणून. अर्धा चमचा जिरे घालायचे आणि हे वाटून घ्यायचं. अशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे की जास्त बारीकही व्हायला नको आणि जास्त दाणेदार पण राहायला नको. मी 2 टप्प्यामध्ये हे वाटून घेतलं. आता इथे आपले वाटण तयार आहे. यामध्ये आपल्याला घालायचे हळद, अर्धा चमचा हळद घातली, 1 चमचा लाल तिखट घातलं आणि अर्धा चमचा जिरे घातले आणि चवीनुसार मीठ घातलं आणि अर्धा चमचा सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यानं छान हे उकडले जातील आणि आपल्याला जेव्हा आपण भाजीत हे कोफ्ते टाकतो तेव्हा शिजताना पटकन शिजले जातील हे. खूप सारी कोथिंबीर घालून 1 चमचा तेल घालायचं. तेलाने याला छान असा मऊपणा येतो आणि छान असं मिक्स याचं घट्ट मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता इथे आपलं मिश्रण तयार आहे. आपण कोफ्ते बनवून घेऊयात. तर तुम्हाला पाहिजे तसा आकार देऊन तुम्ही असे कोफ्ते बनवून घेऊ शकता. मी ते गोल किंवा अंडाकृती आकार देऊ शकता. मी ते अंडाकृती आकार देऊन कोफ्ते तयार करून घेतले. आता अशा पद्धतीने एक चाळणी घ्यायची आहे, त्याला खालून तेल लावायचं. जर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही त्यामध्ये करू शकता, पण माझ्याकडे काही स्टीमर वगैरे नाही आहे, तर मी कढईमध्ये स्टीम करणार आहे. याला आपल्याला स्टीम म्हणजे वाफळून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने कोफ्ते व्यवस्थित रचून घेतले आणि आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी छान असे स्टीम करून घ्यायचे याला. आता इथे कढईमध्ये अगोदरच पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यामध्ये स्टँड ठेवलं आणि वरतून झाकण ठेवून द्यायचं याच्यावरती आणि घड्याळी आपल्याला 15 ते 20 मिनटं हे शिजवून घ्यायचे आहेत, वाफळून घ्यायचे आहेत. आता हे कोफ्ते शिजेपर्यंत आपण भाजीची तयारी करूया. इथे 3 ते 4 मोठ्या आकाराचे कांदे चिरून त्याची पेस्ट करून घ्यायची आणि 2 लाल टोमॅटोज घ्यायचे. लाल टोमॅटो असल्यामुळे भाजी आंबट होत नाही आणि भाजीला कलरही छान येतो. आता हे आपल्या मिक्सरमधून बारीक वाटेपर्यंत आपले कोफ्ते पण उकडून तयार आहे. आता इथे मी त्याच कढईमध्ये कढई छान धुवून घेतली. 2 पळ्या तेल घालायचे, 2 चमचे घालू शकता तुम्ही, तेल कमी किंवा जास्त करू शकता. जिरे घालायची, मोहरी घालायची, छान तडतडू द्यायचं. त्यानंतर यामध्ये आपण जी कांद्याची पेस्ट तयार केली होती ती घालायची. हे छान असं मिश्रण, कांदा जो आहे तो छान असा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याला असा गोल्डन ब्राऊन कलर आला पाहिजे.
जर कांदा जर अर्धवट परतला गेला तर भाजीला कांद्याचा वास येऊ शकतो किंवा भाजी थोडीशी वेगळी लागू शकते, चव बिघडू शकते भाजीची. त्याच पद्धतीने टोमॅटो पण आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. टोमॅटो 5 मिनिट परतल्यानंतर यामध्ये आपण कोरडे मसाले घालूयात. टोमॅटो पण मी थोडंसं परतू दिला आणि मगच कोरडे मसाले घातले. अर्धा चमचा हळद घातली, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे आणि 1 चमचा घरचा काळा मसाला घालायचा. अजून तुमच्याकडे ऑप्शनल दुसरे मसाले असतील तर तुम्ही घालू शकता, जसं की किचन किंग मसाला वगैरे. आता याला हे जे मिश्रण आहे याला छान असं 10 मिनटापर्यंत तेल सुटेपर्यंत मस्त परतू द्यायचं आहे आणि शक्यतो गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. पुन्हा एकदा यावरून कोथिंबीर घालायची. यामध्ये कोथिंबीरचा वापर जास्त केलेला आहे जेणेकरून भाजीची चव खूप छान येईल. कोथिंबीरीने या भाजीची चव खूप वाढते, तेव्हा जास्तीत जास्त वापर करायचा आहे कोथिंबीरीचा. आणि हे छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आता कढईने तेल सोडलं की नंतर यामध्ये कोफ्ते घालायचे आणि त्या मसाल्यांमध्ये हे छान वड्या परतून घ्यायच्या. तुम्ही याला वड्या, कोफ्ते काही पण म्हणू शकता. हे छान परतल्यानंतर उकळतं पाणी घालायचं. यामध्ये थंड पाणी बिलकुल घालायचं नाही आहे. एकतर थंड पाणी घातल्यानंतर भाजी उकळायला वेळ लागतो आणि भाजीची चव पण बिघडते, तर उकळतं पाणी घालायचं. आता भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची, घट्ट किंवा पातळ, चवीनुसार मीठ घालायचं आणि ही भाजी 15 ते 20 मिनटं उकळू द्यायची आहे आपल्याला. एकदम कमी फ्लेमवर या भाजीला कट येऊ द्यायचा आहे. आता या भाजीला छान असा कट आलेला पाहू शकता तुम्ही. वरतून मस्त असं तेल पण सुटलं आहे त्याला, खूप छान असं तेल सुटलं आहे आणि कोफ्तेही आपले शिजून तयार आहेत. तर ही भाजी मुगाच्या डाळीपासून बनणारी आहे, तर खूप पौष्टिक पण आहे. तर नक्की ट्राय करा. मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही की भाजी कशी झाली. आणि ही भाजी तुम्ही पोळी किंवा तंदुरी रोटी, भात कशासोबतही सर्व करू शकता. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.